आम्ही शेतकरी म्हणून त्या ठिकाणी आवाज उठवला. गल्लीतला आवाज दिल्लीपर्यंत नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या जिल्ह्यातले सोशल मीडिया, डिजिटल मीडिया, पत्रकार बंधूंनी केलं. आणि त्या ठिकाणी बालाजी सोसे ठाम दिवशी उभा होता म्हणून बालाजी सोसे प्रत्येक ठिकाणी दिसायला लागला, बालाजी सोसे मीडियामध्ये दिसायला लागला. म्हणून कोणातरी शेतकरी नेत्यांचे, शेतकरी कार्यकर्त्यांचे, इतर पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या पोटामध्ये पोट उठला म्हणून माझा हा संपूर्ण या ठिकाणी खच्चीकरण करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी जास्त वेळ घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा पीक विम्याचा लढा पुढे न्यायचा आहे. मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, या ठिकाणी जमलेल्या शेतकऱ्यांच्या पाच पट नाही, वीस पट, शंभर पट शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही. मी आमदार साहेबांना सांगतो, सिंदखेड राजा आणि देऊळगाव तालुक्यामध्ये एक लाख लोकांचा पीक विमा बाकी आहे आणि या ठिकाणी तेवढे लोक यायला पाहिजेत होते. आज जर शेतकऱ्याचा आवाज जर या ठिकाणी गाजर साहेब आहे, बालाजी सोसे, दिलीप भाऊ चौधरी जर सोडले तर या मतदारसंघामध्ये बाकी इतर कोणी बोलायला तयार नाही. आणि आम्ही जर बोलत असेल तर आमच्या मागे शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे होते, ही आम्हाला अपेक्षा होती. या ठिकाणी झालेल्या आलेल्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. पीक विम्याचा प्रश्न आपल्याला इतका थांबणार नाही. पीक विम्याचा आपण जो अर्ज भरलेला आहे या अर्जामध्ये स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी सर्व डिजिटल मीडिया या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, सर्व अधिकारी या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी स्पष्ट जाहीर करतो, आज जर आपल्याला पीक विमा मिळवून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या पाठीमागे उभे आहे का, मला हात वर करून सांगा. मी पत्रकार बंधूंना विचार हात वर राहतो, पत्रकार बंधूंना विनंती करतो एका फोटो काढा, कारण हे लोक जर शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे असेल तर बालाजी सोसेचा जीव गेला तरी चालेल, माघार घेणार नाही. मी तुमच्यासाठी संघर्ष करायला तयार आहे, मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. जीव म्हणजे नुसता जीव नाही. मी तुम्हाला या ठिकाणी ब्रीद वाक्य सांगतो, एक जून पर्यंत आमदार साहेब पीक विमा जर या शेतकऱ्याला मिळाला नाही तर चलो मुंबईचा नारा आम्ही दोन जूनला केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयाच्या तुमच्या समोर आम्ही येऊन निवेदन देणार आहे. जर आमचं निवेदन घेण्याची तुम्ही धमक केली नाही, निवेदन जर स्वीकारलं नाही तर या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो, पीक विमाच्या पावत्या दिलेल्या निवेदन मंत्रालयाच्या दारात फेकण्याचं काम शेतकरी योद्धा कृती समिती या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी या ठिकाणी जाहीर करतो. आम्हाला जर येण्यापासून तुम्ही रोखलं, पोलिसाला पुढे करून जर आम्हाला रोखण्याचा प्रयत्न जर केला तर मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, सर्व शेतकऱ्याच्या आशीर्वादाने सांगतो, बुलढाणा जिल्ह्यामधून एक सुद्धा मुंबईला गाडी गेली नाही पाहिजे. समृद्धी महामार्ग बंद झाला पाहिजे, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. जोपर्यंत समृद्धी महामार्ग बंद होणार नाही तोपर्यंत या शेतकऱ्याला पीक विमा मिळणार नाही. सिंदखेडराजा मेहकर रोड बंद झाला पाहिजे दोन जूनला, दोन जूनला चिखली रोड बंद झाला पाहिजे. जोपर्यंत ही भूमिका आपण घेणार नाही तोपर्यंत आपल्याला पीक विमा मिळणार नाही. कर्जमाफीचा प्रश्न तसाच आपल्याला भेटायचा आहे, पण पीक विम्याचा प्रश्नासाठी मी संघर्ष केला, दहा दिवस तुमच्यासाठी उपोषण केलं. अक्षरशः सांगतो, मी आज सकाळपासून जेवलो नाही, तुम्हाला सांगतो तीन दिवस झालं मी झोपलो नाही. माझ्या अक्षरशः मी दोन.